Brought to you by Progenesis Fertility Center.
Progenesis Fertility Centre, वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांपासून सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाने थैमान घातलेलं आहे. सोशल मीडियावर अनेक शेतकऱ्यांचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहेत, ज्यात शेतकऱ्यांच्या शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. आणि इथून पुढे सुद्धा पुढचे 5 दिवस महाराष्ट्रात पावसाचं थैमान असणार आहे, पावसाचं सावट असणार आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात नेमकी काय स्थिती असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात नेमकं कसं वातावरण असणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस कोसळणार आहे, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय वेदर रिपोर्ट. तर आता सर्वात आधी आपण सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून बघणार आहोत की पूर्ण महाराष्ट्रात नेमकी वातावरणाची काय स्थिती असणार आहे, महाराष्ट्रभर नेमकं कसं वातावरण असणार आहे. तर या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आता आपण बघतोय की महाराष्ट्रावर ढगाळ वातावरण दिसतंय, ढगं आलेली दिसतायत, त्यामुळे महाराष्ट्रभर संपूर्ण महाराष्ट्रावरच पावसाचं सावट असणार आहे. आता पुढच्या इमेजेसच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की नेमकी आज काय स्थिती असणार आहे पावसाची आणि इथून पुढचे 5 दिवस नेमके कसे असणार आहे. तर आता या मॅपच्या माध्यमातून आपण बघू शकतो की महाराष्ट्रभर नेमकं कसं वातावरण असणार आहे, कुठे कुठे पाऊस कोसळणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे, तर काही 4 ते 5 जिल्ह्यांमध्ये Orange Alert जारी करण्यात आलेला आहे. आता आपण बघतोय की उत्तर महाराष्ट्रातलं नाशिक असेल, पश्चिम महाराष्ट्रातलं पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, याचबरोबर अहिल्यानगर, बीड या जिल्ह्यांमध्ये Orange Alert दिलेला आहे. याचा अर्थ इथे वादळी वाऱ्यासह पावसाचं थैमान असणार आहे, पावसाचं मोठ्या प्रमाणात सावट या जिल्ह्यांमध्ये असणार आहे. याचबरोबर इकडे काही जिल्ह्यांमध्ये विदर्भातले काही जिल्हे आहेत, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आणि कोकणात रायगडपासून रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांपर्यंत येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. याचा अर्थ या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता, दाट शक्यता वर्तवलेली आहे. याचबरोबर जळगाव, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाऊस पडणार आहे, पण त्याची तीव्रता कमी असणार आहे. आता पुढच्या दिवशी म्हणजे उद्या नेमकं महाराष्ट्रात कसं वातावरण असणार आहे तेही आपण पुढच्या मॅपच्या माध्यमातून बघणार आहोत. आता या मॅपच्या माध्यमातून आपण बघू शकतो की महाराष्ट्रभर काही जिल्हे सोडले तर सगळ्यात जवळपास जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. यातलं पश्चिम महाराष्ट्राचा जो पट्टा आहे त्यात पुणे असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये Orange Alert जारी करण्यात आलेला आहे. याचा अर्थ की या Orange Alert जारी करण्यात आलेल्या या पट्ट्यामध्ये विजेच्या कडकडाटासह पाऊस बरसणार आहे. आता पुढच्या इमेजच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की 21 तारखेला नेमकी काय वातावरणाची स्थिती असणार आहे. तर 21 तारखेला सुद्धा पावसाचं थैमान महाराष्ट्रावर असणार आहे, पावसाचं सावट महाराष्ट्रभर असणार आहे. या इमेजच्या माध्यमातून, मॅपच्या माध्यमातून आता आपण बघतोय की खास करून कोकणाच्या पट्ट्यामध्ये मुसळधार पाऊस बरसणार आहे. रायगड असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता IMD ने वर्तवलेली आहे. आणि याचबरोबर संभाजीनगर असेल, अहिल्यानगर असेल या भागात सुद्धा पाऊस थैमान घालणार आहे. आणि इथून पुढे म्हणजे 22 तारखेला त्याच्या पुढच्या दिवशी काय स्थिती असणार आहे, तर त्याच्या पुढच्या दिवशी सुद्धा पाऊस ओसरलेला आहे, विदर्भातून पाऊस ओसरलेला आहे, मात्र उत्तर महाराष्ट्रावर पावसाचं सावट असणार आहे. उत्तर महाराष्ट्रात खास करून येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. उत्तर महाराष्ट्रातल्या जिल्ह्यांमध्ये पावसाची कमी शक्यता असणार आहे असं या मॅपने वर्तवलेलं आहे. मात्र 22 तारखेला कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची स्थिती आहे तीच असणार आहे. त्यात रायगड असेल, पुण्यातला काही भाग असेल, पश्चिम महाराष्ट्रातला सातारा जिल्हा असेल आणि कोकणातलं रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. तर 23 तारखेला नेमकी काय स्थिती असणार आहे तेही आता आपण या मॅपच्या माध्यमातून बघतोय. 23 तारखेला बऱ्यापैकी पाऊस ओसरलेला असणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे, त्यात उत्तर महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांचा समावेश आहे. याचबरोबर विदर्भातलं गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मात्र बीड असेल, अमरावती असेल, विदर्भातले काही जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्ह्यांना पावसाचा धोका नसणार आहे. मात्र रत्नागिरी जिल्हा आणि पुण्यातला घाटाचा जो भाग आहे तिथे Orange Alert जारी करण्यात आलेला आहे. याचा अर्थ की महाराष्ट्रात 23 तारखेला रत्नागिरी आणि पुणे जिल्ह्यामध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने पुढचे 5 दिवस कसं वातावरण आहे हे आत्ता आपण IMDच्या या इमेजेसच्या माध्यमातून, या मॅपच्या माध्यमातून आपण बघितलेले आहेत. आज मी ज्या पद्धतीने मॅप दाखवलं त्यानुसार आज तुमच्या इथे कसं वातावरण आहे, काय स्थिती आहे, तुमच्या इथे IMDने वर्तवलेल्या या अंदाजानुसार पाऊस पडला का, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि याशिवाय तुमचे वेगळे काही weather रिपोर्ट संदर्भात प्रश्न असतील तर तेही प्रश्न विचारायला विसरू नका. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.